काय करत होती?
माझ्या नवऱ्याचं उठलं होतं डोकं, दाबत होती त्याला दूध पाजत.
काय उठलं होतं? हा, आता दूध निघतं बाई तुझं.
माझा नाही, माझा नवरा आजारी पडला, त्याला वरून घ्यायचं दूध लागलं.
मग आज सवय म्हटलं का तुझं दूध?
तुला काय वाटतं? नाही हो, माझ्या गावाला उडायचं.
मावशे, आगा दिवस बाजार,
गुरुवार वच वच ना अरे अवघड आहे.
मथुरेचा बाजार.
ओय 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 ओय,
कृपया करून भिंतीवर कोणी बसू नका, समोर येऊन बसा, समोर बाजू करा.
कृपया करून भिंतीवर चढू नका, तिथे करण उतरलेलं आहे, तो मैले त्रास होई जाईल. त्याला मला बी तोंड म्हणा तांब्या मारलं.
मावशे, आगा दिवस बाजार, मथुरेचा बाजार.
गुरुवार मोतीलालची गुन्हा.
सगळे मुली तयारी झाली, तुझी झाली तयारी?
अगं माझ्या घरी हाड म्हणता कुत्र नाही, शेड म्हणता मांजर नाही, घेऊ तरी काय घेतला.
हे काहीतरी चल. काय शेंगोळे म्हणजे काय ग?
लहान लहान पोरांच्या शेंगोया, आज त्यांचा आवडता माल आलाय.
कोणता माल?
गोडशेव लावड्या, गोडशेव लावड्या.
अगं गोडच्या रोड्या म्हण.
बोबडा पोरीच विचार, दादू काय खायचा ना?
हा
गोडशेव लावड्या, गोडशेव लावड्या.
मावशी, पहिला नंबर माझा.
हुशार आहे मुलगी, तुझा पहिला नंबर लागला.
हो मावशी, मी त्याला घेतलं दूध दहा वीस लिटर.
माल काय घेतला? किती लिटर? भाई चांगलं उतारा घेतला.
कोण असं बोला?
वाडा कोणाचा, म्हशी कोणाचा, दूध कोणाचं?
माझ्या माझ्या म अगं माझं मालकी असं दूध, माझं काय मशीनचं दूध.
अजून चांगले उतारा. हा शिंगार, कमरेला गचकरण, पट्टा, हातामध्ये सड्यान पाहिलं कोंबड्या बांगड्या, नाकामध्ये शेंबूड मोरणी.
शृंगार, पायात पंजन, गचकून चांदीचा पट्टा, हातात बांगड्या बांगड्या, होटाला लाली मोरणी साडी बाय माझी.
हो असते साडी नेसली म्हणून तिथं बोंगाय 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 काशी सवारी आहे, नऊवारी.
मी रोज काय नेसते? अय असं बोल ना.
कोणती साडी?
मावशी, माझ्या साडीचं नाव रसगुल्ला.
साडीचं नाव माय नवीन कंपनी रसगुल्ला म्हणे विद्या.
हा हम्म. अगं बाई बाई बाई,
तू साडी देखील राहिली का बंद पडेल साखर कारखाना ते माझ्या
तुझा कारखाना आणि पौराली साडीचा पाठ पाहते.
पाहिजे ना तुझ्या साडीचं नाव म्हणे मी एकच कुल्ला.
तुझ्या साडीचं नाव काय? रसगुल्ला. काय घे मावशी, बाजारला साधे आणि सरळ जात.
या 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 आमच्या बोकांडी बसा.
का ग?
अगं गाणं येते.
असं आहे का?
ती गेली ती नीलम पडलो, पूनम ढिल्लो, पायल निवडलो.
माझं नाव, तुझं नाव ग? नमस्कार मावशीबाई.
नमस्कारला चमत्कार. दोन म्हशी एक वगार. हेल्याचा काय समाचार?
काय ग बाई?
तुझ्या म्हशीला हेले सोय शोभा नाही.
नाही.
माल काय घेतला?
खवा घेतला ग मी.
हवा माल आहे नवा, उगाडा खिडकी खाऊ द्या हवा.
कशाला ग?
पाटाचं तोंड उघडं ठेव, ऊन आहे ना माल खराब होत.
ए पुढे कर ग. माझं शिंगार, पायात पाहिजे, नाकात बांगड्या, हॉटेल लाली, डोळ्यात काजळ, नाकात ग फुली, अंगात घातलं जम्पर.
बेसन आहो माय दिल्ली काय जंपर डंपर घालतीस वर अंडास.
ऐ
आवा आम्ही जुन्या पोरी चोई वापरू चोई.
हे काय होतं ग?
कटकिना खण आठे एक गुंडी आठे आई माई गाठ मारते असं कितला का दांडगा बिल घेत ना. गुंडी ना तुटे गाठ बी ना सुटी.
आणि आता
काय आता जमाना निघना. दोन पट्टीने जंपर मटी पाठ उघडी म्हातारा वीज सगळ्यांना माहीत तिरकडे दुर्लम दे काय चपारा माल जाहीर राहणार रे. पण टेलर कोठे बसेल तो जर सापडी घेतला रे वल्ला मकाना वावर मग वावरला पडी.
दोन पट्टीला जंपर तड जर बोट घालते ना पुढं बंपरच बंपर.
ए, माझ्या साडीचं नाव आहे एक तास.
साडीचं नाव एकच तास हो, एकच तास. नवीन कंपनी होती म्हणे बी देख.
हा, कोणती आहे का?
तुझ्या साडीचं नाव म्हणे बी पाच मिनिट मग फुसफास.
एक तास. कोणती आहे? होय,
इकडे अशा साड्या आती तीन द्या तीन.
बाजारी कशी जाते?
कशी?
साधेनी सरळ.
चला ग.
अगं ए, सगळ्यांना विचार सांग पटकन, चल बाजारला.
विकायला घेतलं श्रीखंड, नेसायला काशी खंड, त्यावर घातली अंडरपॅन्ट.
श्रीखंड, काशीखंड, मग
तुम्हाला दाखवू का माझं ब्रह्मांड?
नको, तुझं ब्रह्मांड जाऊ नको म्हातारे.
दिवस माथ्यावर आला, उशीर झाला.
हम्म, चला.